शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जिल्हा प्रशासनाचा जिल्हा प्रशासनाचा
निषेध असो. निषेध असो.
ढगफुटीच्या पलीकडे पाऊस झाला. पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि ही परिस्थिती हे तर आम्ही खरं तर गिफ्ट द्यायला आणलं होतं साहेबांना. मीटर तर आता हे आमच्याकडनं आपण साहेबांकडून. दिनांक 25 आणि 26 जुलै रोजी मोठ्या प्रमाणावर परभणी तालुक्यात पाऊस झाला. दुधना नदीला पूर आला. त्यामध्ये मटकराळ असेल, दुल्ली असेल, मुरुंबा असेल, धार असेल, ह्या गावामध्ये जे नदीच्या लगत जी शेती आहे यामध्ये सोयाबीन आणि मुगाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या नुकसानाचे पंचनामे तात्काळ करणं अपेक्षित होतं. 3 दिवस झाले, आजही पंचनामे होत नाहीत. महसूल विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. याबाबत आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे, अतिवृष्टी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय तिथं बैठक घेत आहेत आणि निवेदन स्वीकारण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नाही, याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि आज आम्ही प्रशासनाला मुगाच्या आणि सोयाबीनच्या पेंढ्या दिल्या आहेत आणि त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली आणि त्यांना सांगितलं की जर आपण तात्काळ पंचनामे नाही केले तर प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या पद्धतीने यावर आंदोलन करेल. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासन ज्या पद्धतीची वागणूक देते हे अत्यंत दुर्दैवी आहे, कारण की एवढी बिकट परिस्थिती असताना एका एसीमध्ये बसून अधिकाऱ्यांसोबत बैठका करणे आणि संपूर्ण अधिकारी महसूलचे एका ठिकाणी कोंबून ठेवणे हे अत्यंत चुकीचे आहे. आमचं निवेदन स्वीकारायला कोणी तयार नव्हतं. आज आम्ही नायब तहसीलदारांच्या हातात निवेदन दिलेलं आहे. हे प्राथमिक आहे. जर यावर जरी जिल्हा प्रशासन शेतकऱ्याकडे अडचणीकडे लक्ष द्यायला तयार नसेल तर प्रहार आपल्या पद्धतीने आंदोलन करेल.